मी बागेमध्ये पूर्णपणे सेंद्रिय पद्धतीचा उपयोग करते, कोणतंही केमिकल वापरत नाही आणि घरच्या घरी वेगवेगळे उपयोग करून आपली बाग फुलवत असते. खूप छान फुलंसुद्धा येतात आणि हळूहळू मातीची गुणवत्ता वाढते हे सर्व खतांचा उपयोग केल्यामुळे. चला तर आज आपण त्याच्यातलं एक खत बनवूया, ते किचन वेस्टपासून, आणि ते कसं द्यायचं ते पण तुम्हाला सांगते. आता बघा, किचन वेस्ट मी हे 6-7 दिवस पाण्यात जे तयार झाले होतं, 2 मग पाणी बघा ह्या एवढ्या बकेटमध्ये घेतलं, म्हणजे 3-4 पट पाणी मिक्स करायचं आणि त्याच्यामध्ये 1 चमचा हळद टाकली. म्हणजे याच्यामुळं काय होते, कीड फंगस हे लागत नाही, अशा पद्धतीने तयार झालेलं होतं. याचा वास मात्र येते, कारण हे किचन वेस्ट भिजलेलं असते पाण्यात, पूर्ण अर्क याच्यामध्ये उतरलेला असते, म्हणून थोड्या वेळेचा वास येते. आणि हे गच्चीवरच मी ठेवते आणि गच्चीवरच बागेमध्ये बघा अशा पद्धतीने उपयोग करते. चिमूटभर हळदीचा उपयोग केल्यामुळे काय होते, 1 चमचा छोटी हळद टाकल्यामुळे बागेमध्ये कीडसुद्धा लागणार नाही आणि हळद ही बुरशीनाशक तर आहेच, पण एक खत म्हणूनसुद्धा तिचा छान असा उपयोग होते बागेमध्ये. आणि हे पाणी बघा मी प्रत्येक झाडाला देत आहे. प्रत्येक एकदम छोटे छोटे रोपे असेल तर ते मात्र तुम्ही देऊ नका नवीन लावलेले, कारण हे थोडं स्ट्रॉंगमध्ये खतं तयार होत असतात आणि त्याच्यामुळे आपल्या बागेमध्ये काही उपाय करण्याबरोबर काही ते चुकीचं त्याच्यासोबत झालं नाही पाहिजे, झाडं खराब झाले नाही पाहिजे. हे बघा आता वॉटर लिली कमळाला या पद्धतीने देते मी, थोडं थोडं टाकते किंवा फंगस लागू नये याच्यासाठी, कारण ते पूर्णपणे पाण्यातलं झाड आहे. बाकी सर्व झाडांना खत अशा पद्धतीने द्या की ते कुंडीत राहीन, बाहेर निघणार नाही, अशा पद्धतीने तुम्ही देऊ शकता. अडिनियमच्या झाडांनासुद्धा मी देते, कारण माती जर कुंडीतली छान तयार झालेली असली ना तर ते पाणी साचत नाही. कुंडी भरतानाच याच्यामध्ये कशा पद्धतीने मी भरलेलं आहे याच्यावर व्हिडिओ केलेला आहे, जे मी रिपोर्ट केलं होतं तेव्हा तुम्ही बघू शकता. खूप छान सर्व झाडं तयार झालेले आहे आणि कोडेक्स आता त्याचे मोठे होत आहे. हा काकडीचा वेल, काही भाज्या मी पहिल्यांदाच लावल्या यावर्षी. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. धन्यवाद सर्वांचे.